त्यांची. आलोय बरं का आम्ही हाजी मलंगला, म्हणजेच मलंगगडला. लय लय वर ते तिथंच व्हिडिओ काढायचे. एक क्लिपा घ्यायलो छोट्या छोट्या. दादांनी पण ज्यावेळेस आलते त्याला खूप वेळ वर्ष झालेत. रस्ताच समजेना आम्हाला, <laughs> असा डोंगरातच भटकल्यासारखं वाटतंय.
तो डोंगर दाखवतो. खाली तुझं असेल तर
भैकून पडलो खाली. तो डोंगर तिथं जायचं आम्हाला लांब वरती, पण रस्ताच सापडेना. भैकलोय आम्ही. कोणी एक सुद्धा माणसं नाहीत या एवढ्या एरियात. दादा आणि मीच एकमेकांचं तोंड बघितलंय, बाकी कोणच नाही. लय ऊन लागायलंय इथं. लवकर नाही बसायचं दादा, पुढे जाऊ तिकडे लांब. अर्धा तास तर झाला बघा आम्ही चालतोय. आता काय दम भरून गेला. म्हटलं दादा थोडं बसू की.
पाहिजे तर दाखव.
पायऱ्या अशा केल्या. खूप वेळानंतर सापडल्या ना, उलट फिरावं लागलं आम्हाला. दादांना पण माहीत नाही आता चेंज झालाय. दादांना म्हटलं दादा थोडं बसू की. बसायचं नसतंय येडा, बसायचं नसतंय म्हणतात. गप चालूच. मग ते कसं बसले होते पोर?
ते उतरलेत ना.
अच्छा, म्हणजे उतरताना बसायचं पण चढताना नाही.
हा.
असं चढत चढत मी चढून जाईल ना वरती. दम भरला आता. एक बॉटल पाणी मीच एकट्यानं पेलोय. तुम्हाला ताण बी लागते का नाही?
पोट भरलं तर चालणार कसं?
अच्छा, तसं पण असतंय का? मग माझं पोट रिकामाच ठेवावं लागेल.
पायऱ्या बघ कसा पायऱ्या.
अयो, पण हे दगड कसे आणले असतील वरती ना? हे सिमेंटचे आहेत. अयो, त्या दगडाच्या पायऱ्या कशा झाल्या असतील पण. ऐक, थंडा फेंडा घेतला. आताशी बाबानं बसवलंय. बाबा बसूच देत नाही. बाबा म्हणतोय चल चल लवकर चल. टाइम लावलाय त्यांनी. आता शिका आम्ही लय थकलो होतो, मग बसलो जरासा थंडा फेंडा घेतलाय, आता निघणार. काही दिवसानं ट्रेन सुरू होणार आहे. ते आता तिथं दिसले आम्हाला, पण आम्ही त्यावेळेस कॅमेरा कुठं चालू करायचं जमलं, म्हणजे केला नाही गडबडीनं.
बस थोडं थोडं.
थोडं थोडंच घ्यायचं. आपण फोटो काढायचा दादा कुठंतरी असा व्हॉट्सअप स्टेटस ठेवायचा आहे. मग भेटू हाजी
मलंग हाजी मलंग नाही, श्री मलंग.
मलंग. नाही, दोन्ही पण नाव आहेत ना. हे लोक राहायलाच आहेत, धाराशिव पण आणि उस्मानाबाद राहायलाच आहेत त्यांनी.
उस्मानाबादचं कसं काय केलं?
दादा घर दिसायला. छत्रपती शिवाजींचा फोटो, वा.
बघा किती वेळेस करायची त्यांची यात्रा चालू आहे. जाऊन आले त्यांनी, परत चालले. त्यांचं वय बघितलं काय, किती किती जास्त वय असून जाऊन आले.
काहीतरी घेऊ नको.
अजून अर्ध्यात पण नाही आलो आम्ही. हां, मी बसलो मांडी घालून. दादा खाली टेका तरी. हो दादा, कल्याणचे दादा, काय कल्याण केलं हो तुम्ही आमचं. मला म्हणते तुला यादच राहील. थोडं टेका की दादा खाली.
नहीं नहीं, चलो चलो, पानी आओ ऊपर लेंगे. चलो ऊपर पानी की बोतल लेंगे, चलो. अभी शरबत पी.
हे बघा, इथं समोर ट्रेन लाईन दिसते काय ते इथं ते तिथं ऑफिस दादा, ते वरती.
ट्रेनचं आहे ते.
हां, ते खाली पण तशाच प्रकारचा होता ना ऑफिस. मग तिथं पोचलो की आपण पोचलो समजायचं.
पोहोचलं म्हणजे मग असंच.
हो, म्हणजे तिथून अजून लय लांब आहे.
चाल. मग
कुठे आहे तिथून?
ते हिरवळ दिसते ना, तसं जायचंय.
हां, कुठपर्यंत?
काय तिथं काय त्या कोपऱ्यात.
हां, त्या कोपऱ्यात आवाज बसला माझा. मी बसलोय तवर कसं पळून जात्यात. मला म्हणतात बसून कसं व्हायचं, पळाले. सारखा थांबतोय ना, वजन जास्त आहे, थकायलोय मी. दादा कसा हाडकुळा आहे, तो चालतोय फास्ट. दादा मला सोडून पळून गेलाय. मला म्हणतोय तुला कवा यायचंय तवा ये, पण यायचं वरती. चालू आहे, काय करू. हे बाबा रक्षा कर रे बाबा, सुखरूप तुझ्यापर्यंत नान येऊ दे रे बाबा. अयो अयो, लई त्रास होतोय आता. हा त्रास बघून आई बाबांची आठवण आली की त्यांनी कसं केलं असेल ना. त्यांनी आम्हाला इथं मन्नत मागून घेतलंय, त्यांनी कसं चढले असते. तेव्हा का बसले दादा थकून, मला जाऊपर्यंत उठून चालते. निवांत बसलेत येऊन. आता मला जाऊपर्यंत उठत्यात. नका उठो ओ दादा, मला म्हणतात तिथं बसून तू शेतातलं काम. ओ थांबा की, मी लय लांबून आलोय. तुम्ही वरून नाही आलात, पण किती वेळ झाला येऊन बसलात.
मी काय वरून आलोय.
तेवढं पास केलंय आम्ही.
अयो दादा, 5 मिनटं मला धीर देतात दादा केव्हापासून. हे बघ, आलं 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 आलं. अर्धा तास झाला तसंच म्हणतात. हे बघ आलं, आता स्लोप लागतोय, पुन्हा नाही काय होत असं म्हणतात. पुन्हा ते जात्यात ना म्हातारे माणसं, लहान लेकरं पण आहेत भरपूर चाललेत. त्यांनी म्हणतात, बघ ते कसं जात्यात आणि तुला काय होतोय, चल की. पण माझं शरीर जाड आहे ना, दम भरायलाय माझा. आणि तुमचं वजनच किती आहे दादा? 20-30 किलो. मी कुठं 80 किलो, कसा भर मेळ लागल, हा?
चल उठ.
दाब द्यायला तो इकडलं माहीत पण नाही, सोडून पळून जातील. अयो, मला अजून इथून परत जाऊन ट्रेन पकडायची आहे. माझं खरं नाही आता. जर माझा व्हिडिओ नाही आला तर ओळखून जावा की हा गेला. अयो, ते का मला काय म्हणजे लालच देतात दादा. चल चल, आलंय जवळ, चल तुला पाणी देतो, चल तुला पाणी पाजतो. त्या तिथं खूप मस्त हॉटेल आहे, तिथं पाणी पिऊ चल. असं चल वैलेत. बाप रे बाप, बाप रे बाप. पण पायऱ्या संपल्या ना, तेव्हापासून मी एवढा थकलो नाही आहे. ज्यावेळेस पायऱ्या होत्या ना, त्यावेळेस जीवावर येत होत्या.
गार पाणी मटक्याचं.
चालतोय आता. कुठे शिक आहे हॉटेल? लई जवळ आलंय का हो? खोटं खोटं का?
नाही रे, खरंच नाही.
आणि आता अजून म्हणतात कोणी कोणती साखळी आहे म्हणे, ती साखळी बघायला जाऊ त्या ते टेमकळीवर.
हा, त्या.
माझी आई खरंच ग्रेट आहे. माझी आई बाबा दोन्ही पण. त्यांनी आम्ही जन्मावं म्हणून एवढा प्रवास केला. नशिबान आहे आम्ही की ती आई आहे माझी, तो बाप आहे माझा. त्यांच्या पोटी मी जन्माला आलो. नशिबान आहे मी खरंच. एवढं आमच्यासाठी त्यांनी मेहनत घेतली. समोर माकडं, पण जरा भीतीच वाटते हो, मोबाईल ओढून जातात मन हातातून. त्यामुळं चला, एवढं दाखवलं तुम्हाला. ते जवळ आलो असेल आम्ही. होय, इथे आहेत खरंच हॉटेल चांगले, त्यांनी म्हटलं तसंच. आता कुठं तर थांबून आम्हाला जरा गार गार प्यावं लागेल. खाली लई थकलो हो मी. ते पायऱ्या चढताना असा श्वास थांबत होता माझा. आता काही नाही वाटलं, पण जाताना अजून तसंच आहे. नाही.
नाही. अखेर दादा काय बसले, म्हटलं त्यांनी माझ्यावरती मया आली बहुतेक. म्हटले बाबा बस आता पिये, म्हटलं काय तर थंड लस्सी पितोय आम्ही. कशी आहे ते? ठीक आहे ना? जवळ आलोय ना आता आम्ही, अजून परत उतरायचंय. मला तर लय अवघड आहे, अजून रातभर ट्रेनचा प्रवास करायचा आहे. पोचलो आम्ही, पोचलो, अखेर पोचलो आम्ही दर्गात.
त्याचा फोटो येत नाही.
हा फोटो चमक मारतोय ना. हा आला, हे बघा आलो बघा आम्ही. तो का जरा ऊन आहे ना तर तो चमक मारतोय असा. हा असा कसा दिसेल बरं. हो बघा हाजी मलंग दर्गा. हा शेवटी पोचलोच आम्ही. एकदम मस्त वाटायलंय आता. आता दादा मला खुळखुळा घेऊन देणार आहेत खाली गेलो की. <laughs> मला काय म्हणतात, ए हो दादा इकडून चांगली क्लॅरिटी दिसते. एक मिनिट, आपल्या दोघांचा असा. दादा काय म्हणले माहितीये, नेता पटपट चल तुला खुळखुळा घेऊन देतो. ते एक लहान लेकरू होतं, ते चलत होतं, ते त्यांच्या आईबाबाला पाणी मागत होतं. तो त्याचा बाप कसा म्हणायचा, थोडं पुढं चल तिथं तुला पाणी देतो. मग यांनी पण तोच डायलॉग थोडा वेळ थांबले थांबले, मला म्हणते अरे चल तुला वरती थोडं गेलं की पाणी पाजतो तिथं. त्या हॉटेल लई चांगलं आहे असं. मस्त मजा आली म्हणा, पण लय थकलो होतो मी. एकदम मस्त मन प्रसन्न झालं बघा आलो तर. दादामुळं शेवटी माझी मन्नत पुरी झालीच म्हणा. ॲक्च्युली मन्नत मी नाही, आईबाबांना केलेली. मला आई आहे, बाप आहे, दोन्ही पण आहे. मी त्यांची इज्जत पहिल्यापासून करतोयच म्हणा, पण ते इथं आलो ना, माझं मन भरून आलं की त्यांनी त्यावेळेस इथपर्यंत आले ना की आम्ही व्हावं, आमच्यासाठी त्यांनी एवढी मेहनत केली. पायान पाया असं किती त्रास झाला असेल त्यांना, त्या वेदना ते पूर्ण आठवण, त्यांची आठवण यायली मला. मला आहे बाप आहे सर्व आहे बरं का, तुम्हाला वाटत असेल नाही, असं काही नाही आहेत. आता मी घरी गेलो ना तुम्हाला दाखवेल. मी इज्जत नेहमी करतो.
मला यासाठी पण वाईट वाटतोय की आज मी जाणार आहे. यासाठी पण वाईट वाटतोय की आई बापानं किती कष्ट केलं. एक आई बाप काय करतात, त्यांचं किती कष्ट असतो. जरा भावूक झालं होतं बरं काय मी, पण दादानं मला खूप दुनिया दावली. मी जे काही नाही बघायला माझ्या आयुष्यात ते सर्व काही दाखवले त्यांनी. आणि म्हणजे आईवडिलांनी केलेला नवस देखील आज पूर्ण झाला. कोणामुळं? त्यांच्यामुळंच. आणि मग त्या आईवडिलांचं एक कष्ट बाबा, एक जन्मावा म्हणून त्यांनी ते घेतलेलं, आमच्यासाठी त्यांनी ते कष्ट घेतलं.
ठीक आहे.
मी इज्जत करतोच त्यांची, पहिल्यापासूनच करतोय. त्यांना आता व्हिडिओतही दाखवत जाईल माझ्या बाबांना. तर आम्ही असं, मी त्यांची एवढी इज्जत करतो ते मी तोंडानं नाही सांगणार, तुम्ही दादांना विचारा, त्यांना माहिती आहे. त्यांनी आमच्या बाबांशी भेटलेले आहे, सर्व त्यांना माहिती आहे आमच्या घरचं कसं आहे काय नाही. पण ते त्यांनी असं किती ते वेदना झाल्या असतील ना त्यांना, ते विचार करूनच मला रडू यायला लागलं. आता माझा या वयात मी चढायला हात दमलो, त्यांनी ते त्या वयात कसं चढले असतील तेव्हा.
खाली पायऱ्या बघ.
हो, पायऱ्या बघा कसं आहे हे, अशा एवढ्या पायऱ्या कशा चढल्या असतील त्यांनी.
चढशील असं.
आता आम्हाला कंप्लीट ते 2.5 तास लागले वरती यायला, 2.5 2.75 तास. चला या व्हिडिओला इथंच थांबूया आणि परत भेटू एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. आता काय मी गेलो असतानाच भेटेल घरीच तुम्हाला. बाय.